जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, मी कडेगाव पोलीस स्टेशनला होतो. मित्रांनो, आत्ता आपल्याला वांगीमधून एक कॉल आला आहे, पांडुरंग पोळ. मित्रांनो, आपण ते कॉल करण्यासाठी निघालो वांगीला कडेगावमधून. मित्रांनो, आता मी वांगीत पोचलो आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे आता आपण बघू शकतो तिथं घरात आहे वाटतं कोणता तर साप. बघूया साप कोणता आहे, आपण तिथं गेल्यावरती बघू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
करू.
घरात सगळीच आहे. आला प्रत्येकाने एका एकाने हात लावला असं तरी बाहेर निघाला असतं नाही ते.
त्याला काय आम्ही जाळं लावलंय
नाही नाही, मारायचं नाही रे, मारायचं नाही, मारणार नाही.
तुला आहे का?
दारामध्ये लावलंय त्याला काय
हे बघ, बॅटरी दाखवतो.
हात कसा आला बरं?
इकडे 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 इकडे
हात कसा लय ठीक आहे.
खाली खाली बघ.
खाली खाली खुर्च्या खाली बघ.
खुर्ची खाली
पलीकडे पाक.
इकडं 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 मैदान आहे.
ही खुर्ची काढ.
ते आम्ही ठिकर बिकर सगळं तडत तयार केले आहे.
ह्या ठिक्यातच घालायचं ते पण. दादा सांगितलं.
काय नाही काय नाही काय मोबाईल.
हे धर, हे धर, बॅटरी पाहिजे.
हा हा हा.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इंडियन रॅट स्नेक, याला मराठीत धामण बोललं जातं. मित्रांनो, घरात बसला मित्रांनो हा बघू शकता. बघा माझ्या इकडे कर की नीट जरा
खिडकी इकडे गेला इकडे.
बाहेर जा. आला उंदीर काय तरी खाल्लंय ना.
खाल्लंय?
होय.
नाही काय करत नाही, काय करत नाही, काय पायात पळालं तर ते काय कुठं जातंय? काय करतोय? तिकडे तिकडे गेले तिकडे त्या कपड्याकडे फिरत चाललं.
नाग आहे काय काय काय?
नाही नाही पाया नाही. हो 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 हो.
स्पीड आहे तुला.
ते आता उड्या मारणारच की ते.
नाही
त्याला भ्या लागू, भ्या आहेच की शेवटी.
जनावर आहे.
धरलं.
धर.
धरलं धरलं.
सरा साईड जरा.
मग काय तर ते असं आत्राळी पळतंय, दुसरं काय आहे
ठीक आहे पाय.
दादा बाय कसलं झटुकलाय ती.
नाही ना दादा, त्या माशाची धड झाली ती.
हे असू दे बर का.
एकदा मासा दारा गेलो.
दीपक,
हो घ्या, ठिक्यात घालते ती.
हे दीपक, लांब नेऊन सोड तिकडे जंगलात तुझ्या.
तुला बाहेर जा ना.
दादा, त्याच्याकडे द्या तुम्ही
मग काय तर भ्या आहेच की त्याला शेवट.
दादा, त्याच्याकडे द्या.
आता ह्या टाकायला काय अडचण आहे?
जर हातात.
भिवू नको, त्याच्या हातात आहे.
2 मिनिटं येऊ उलट. त्यांच्या घरात पकडलं. थांबा जरा 2 मिनिट.
चप्पल घेऊन निघाला का?
मग काय तर तिथं ओवलंच ते ना.
मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इंडियन रॅट स्नेक, याला मराठीत दामन बोललं जातं. हा पूर्णपणे बिनविषारी मित्रांनो. आणि आपल्या घरात येण्याचं कारण म्हणजे मित्रांनो उंदीर वगैरे खायला, त्याचं आवडते खाद्य म्हणजे उंदीर. आणि मित्रांनो काहीतरी खाल्लेला आहे, त्यासाठी घरात हल्ला नव्हता. आणि
बाहेरनच खाऊन आले असतील की त्यामुळे झालं.
पत्ती.
धावतंय कशाला मग ती, त्याचा काही विषय नाही.
मित्रांनो बैलाच्या आताच आपण कॉल केला तात्यांच्या घरी. तात्यांनी मित्रांनो आपल्याला एक सर्प वाचवल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो. व्यवस्थितपणे पॅक करून नैसर्गिक आदिवासी रिलीज करणार आहे.
अरे हे तिथं चांगलं काय
चांगला आहे, चांगला आहे. जाऊ जाऊ.
जाऊ काय त्याचा ठीक आहे.
बघून
आता काय बघायचं त्यात?
काहीतरी खाल्लेलं आहे त्याला.
पण ती फुगलेलं दिसलं कुठं खाल्ली.
नाही हा होते की खाल्ले काय तुम्ही.
नाही नाही, कारण उंदीर बिंदीर ते त्याचा का पदार्थच आहे खायला, आहे का नाही?
आहे घरात आहे. यायला लागली, यायला लागली, यायला लागली.
वर्षात उंदीर आहे की नाही, एक उंदीर मादी उंदीर मादी असते का नाही, 800 ते 900 पिल्लांना जन्म देते.
हा. हो हो हो.
आणि धामणीचं आवडते खाद्य म्हणजे उंदीरच असतो.
दानाभाऊ नव्हता का?
हा हा.
दानाभाऊ.
आणि एक जैन मित्रांनो, तुम्ही बघितला असेल आता आपण वांगीमध्ये मित्रांनो तात्या पांडुरंग पोळ तात्या त्यांच्या घरात मित्रांनो आपण इंडियन रॅट स्नेक, याला मराठीत धामण बोललं जातं मित्रांनो. हा पूर्णपणे बिनविषारी आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, कडेगावला होतो ड्युटीला. कडेगावहून आपल्याला कॉल आल्याबद्दल मित्रांनो कडेगावपासून वांगीला मित्रांनो आपण आलतो हा कॉल करण्यासाठी. आणि तुम्ही हा बघितला असेल व्हिडिओमध्ये आपण पकडला. आणि मित्रांनो हा फॉरेस्ट इलाका आहे मित्रांनो. आपण याला मानवी वस्तीमधून मित्रांनो खूप लांब घेऊन आलो आहे मित्रांनो आपण याला रिलीज करण्यासाठी. आणि बघू शकता मित्रांनो आता टेम्परेचरमुळे मित्रांनो सापांना त्रास पण भरपूर होते, त्याच्यामुळे हे पाण्याचे स्थळ तुम्ही बघू शकता मित्रांनो. एरिया दाखवला, एरिया बघू शकता मित्रांनो तुम्ही फॉरेस्ट एरिया. मित्रांनो इथं मासे बेडूक वगैरे भरपूर खायला भेटते मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता रिलीज करणार आहे मित्रांनो आता याला. मित्रांनो हे मित्रांनो तुम्ही त्यानं काहीतरी खाल्ले. पर्यावरणामध्ये तर त्याला सुखरूप सोडलेला आहे मित्रांनो. माझे जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.